नमस्कार, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे जागतिक स्तनपान सप्ताह दिनानिमित्त नांदेडच्या जलधरा येथे स्तनदा माता, गरोदर माता आणि बाळकृष्ण मातेला हिरकणी माता व बालकृष्ण पुरस्काराने सन्मानित केल्याची. पाहूया सविस्तर. जागतिक स्तनपान सप्ताह दिनानिमित्त जलधरा प्राथमिक आरोग्य केंद्रात स्तनदा माता व गरोदर माता आणि बाळकृष्ण बालक यांना हिरकणी माता व बाळकृष्ण पुरस्कारांनी किनवटचे नायब तहसीलदार बालाजी फोले यांच्या हस्ते सन्मानित करून त्यांचा गौरव करण्यात आला. नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांच्या संकल्पनेतून स्तनदा माता व बाळांचे आरोग्य निरोगी राहावे यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये जागतिक स्तनपान सप्ताह दिन नांदेड आरोग्य विभागाच्या वतीने जिल्हाभरात प्रभावीपणे राबवले जात असताना आज जागतिक स्तनपान सप्ताह दिनानिमित्त जलधरा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये किनवटचे नायब तहसीलदार बालाजी फोले व येथील सरपंच महिला वैशालीताई पाचपुते आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका दिवसे मॅडम यांच्या हस्ते हिरकणी पुरस्कार स्वाती धनराज पडवळे, गरोदर माता रंजना श्रीकांत आडे व बाळकृष्ण पुरस्कार श्रेजय गजानन धनवे यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. बाळकृष्ण बालक पुरस्कार व हिरकणी माता पुरस्कार सोहळा या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर म्हणून किनवटचे नायब तहसीलदार बालाजी फोले, गावच्या सरपंच महिला वैशालीताई पाचपुते, उपसरपंच महिला श्रीमती शिरडेताई, अंगणवाडी पर्यवेक्षिका दिवशे मॅडम यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. तर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी संदीप खुपसे, डॉक्टर नरवाडे, डॉक्टर रोहिणी डोळस, सुपरवायझर श्रीमती वाघमारे, श्रीमती राठोड, खरोडे सर यांच्यासह आरोग्य विभागाचे कर्मचारी व अंगणवाडी सेविका, आशा वर्कर तसेच या भागातील गरोदर माता, स्तनदा माता यांची देखील मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.